Spardhapariksha Digital Study, 20 जुलै 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 20 जुलै 2025 चालू घडामोडी. 1. विद्यार्थी व शिक्षण संबंधित माहिती. अ. QS Best Student Cities 2025. जगातील सर्वोत्तम विद्यार्थ्यांसाठीचे शहर सेऊल, दक्षिण कोरिया आहे. भारतातील सर्वोत्तम शहर मुंबई असून जागतिक क्रमवारीत 98व्या स्थानावर आहे. ब. ICAR स्थापना. भारतीय कृषी अनुसंधान परिषद ICAR ची स्थापना 1929 मध्ये झाली होती. 2025 मध्ये ICAR ला 97 वर्षे पूर्ण झाली. क. पंतप्रधान धन धान्य कृषी योजना. योजनेसाठी 2025 ते 26 साठी 24,000 कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आला आहे. 2. संरक्षण व विज्ञान तंत्रज्ञान. अ. आकाश प्राईम सुरक्षा प्रणाली. ही अत्याधुनिक प्रणाली DRDOने विकसित केली आहे. ब. पृथ्वी -2 व अग्नी -1 क्षेपणास्त्र चाचणी. ओडिशा येथे यशस्वी चाचणी पार पडली. पृथ्वी -2 ते 350 किमी, अग्नी -1 ते 700 किमी माराक्षमता. क. ड्रायव्हिंग सपोर्ट जहाज निस्तार. स्वदेशी बनावटीचे पहिले जहाज विशाखापट्टणम येथे अनावरण. वजन 10,500 टन, लांबी 120 मीटर. 3. राज्य व राष्ट्रीय स्तरावरील घडामोडी. अ. स्वच्छता श्रेणीकरण. इंदौर हे शहर सलग आठव्यांदा देशातील सर्वात स्वच्छ शहर ठरले. ब. Tribal genome project. Gujarat हे देशातील पहिले राज्य आहे ज्याने आदिवासी जीनोम प्रकल्प सुरू केला. 4. महत्त्वपूर्ण परिषद व समारंभ. अ. नॅशनल गुड गव्हर्नन्स कॉन्फरन्स. आयोजन भुवनेश्वर, ओडिशा येथे करण्यात आले. ब. ग्रीन हायड्रोजन समिट 2025. आंध्र प्रदेश येथे 18 ते 19 जुलै 2025 दरम्यान आयोजन. क. खेला भारत कॉन्क्लेव्ह 2025. आयोजन नवी दिल्ली येथे झाले. 5. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. TRF विदेशी दहशतवादी संघटना. अमेरिकेने the resistance front TRF ला परदेशी दहशतवादी संघटना घोषित केले. ब. ऑलिव्हिया स्मिथ फुटबॉलपटू. कॅनडाची ऑलिव्हिया स्मिथ ही महिला फुटबॉलपटू सर्वाधिक महागडी खेळाडू ठरली आहे. क. सिम्बेक्स नौदल अभ्यास. सिंगापूर येथे भारत सिंगापूर नौदल अभ्यासाचे आयोजन. 6. खेळ व पुरस्कार. अ. CISF खेळाडूंचे पदक यश. 2024 ते 25 मध्ये CISF खेळाडूंनी एकूण 159 पदकांची कमाई केली. ब. Indian golf premier league. Yuvraj Singh यांची ब्रँड अँबेसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली.
जुलै 20 दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1828, मुंबापूर वर्तमान हे मराठी वृत्तपत्र मुंबईत सुरू झाले. 1908, बडोद्याचे महाराज सर सयाजीराव गायकवाड तिसरे यांच्या पुढाकाराने बँक ऑफ बडोदाची स्थापना झाली. 1969, नील आर्मस्ट्रॉंग हा चंद्रावर पाऊल ठेवलेला पहिला मानव ठरला. 1924, बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना. जन्मदिवस. 1921, बनारस घराण्याचे नामवंत तबलावादक पंडित सामताप्रसाद यांचा जन्म. मृत्यू 31 मे 1994. मृत्यू दिवस. 1965, क्रांतिकारक बटुकेश्वर दत्त यांचे निधन. जन्म 18 नोव्हेंबर 1910.